मित्रांनो, परत एक स्वागत मी कोकणी सारखे चॅनल होते. मित्रांनो, गावाला आलो आहे. जास्त काही ब्लॉग काढला नाही, कारण की रोडवरती काही जास्त काय ब्लॉग बनवून काही फायदा नको, कारण की कालोखच होता. रात्रीचा ब्लॉग बनवून काही फायदा नाही. त्यामुळे आता डायरेक्ट घरी येऊन ब्लॉग चालू करतो. गावाला पोचलं तर आता माहितीच आहे शिमगा आला आहे मित्रांनो. तर शिमग्याला कोकणकर गावी येणारच, तर मी पण गावी आलो आहे, कारण की आज आपल्या घरी इथे पालखी येणार आहे रात्री वस्तीला. तर आता बघूया, आता फ्रेश वगैरे होऊन आता दापोलीत चाललो आहे. दापोलीत जाऊन सामान वगैरे आणायचं आहे. तर आता जाऊया, फ्रेश वगैरे होऊ. तर डायरेक्ट भेटू फ्रेश झाल्यानंतर. तर मित्रांनो, अंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश होऊन आता थोडा आराम करतोय, कारण की खूप दमलं, कंटाळा आला जाम. तर आता थोडा आराम करूया, झोपूया आता. तर आता थोडा वेळ आराम करतो, थोडं झोपतो. तर भेटतो डायरेक्ट दापोलीच्या टायमाला. तोपर्यंत बाय. तो झोपून उठलं तर आता तोंड वगैरे धुतलं आणि आता बसलो, जरा टाइमपास करतो. दापोलीत जायला अजून टाईम, कारण की बाहेर कलरचं काम चालू आहे, त्यामुळे. तर भेटतो डायरेक्ट दापोलीत जायला. तर जेवायला बसलो, तुम्ही बघू शकता, सुकट आणि भाकरी. सुकट आणि भाकरी गावाला आल्यानंतर हेच असं. हो काय जेवतोय. तर आता दापोलीत आलोय. दापोलीत आलोय फुलं वगैरे घ्यायला. हो बघा, मस्त झाला बघ.
हा छत्रपती वंदन.
हा सो
तोंड टाकली
हा मी टाकेल आता. गावाला इकडे आलोय, तर तुम्ही पण इकडे या. मस्त हा रस्ता. इकडे एस टी स्टँडच्या बाहेर आला, एस टी स्टँडच्या बाहेर आल्यानंतर इकडे हा ऑफिस आहे झेरॉक्सचा, त्या साईडलाच. आणि इकडे खाली वडापाव आहे, तिकडे पण तुम्ही नक्कीच या. मस्त असतो इकडचा वडापाव. आणि इकडचे फुलं वगैरे घ्यायला या.
हा वडापाव वडापाव.
तर आता आपण फुलं वगैरे घेऊया आणि जाऊया पुढचं सामान आणायला. बर बर.
अरे भर. नाही नाही.
ही पाटी टाक.
ढोल घेऊन ये अरे मी चिकन घेतो बारीक लगेच. सोम जाताय नाही.
वगैरे घेतलेले आहे, सजवायला दिलेली. तर आता घरी घेऊन चाललो ढोल. बघा.
मी दापोलीतून आलो आहे. तर आता सामान घेऊन जातो, बघू शकता बटाटे आहेत आणि वांगे आहेत. तर आता घरी चाललो आहे. तर आता ठेवतो सामान वगैरे ठेवतो. मित्रांनो, तर घरी आलो आहे. तर आता आंघोळ वगैरे करूया आता आणि पालखी येईल आता थोड्या वेळातच, बघूया आता. तर पालखी आल्यानंतर मग तुम्हाला दाखवतोच पालखी. आणि आता जास्त व्लॉग बनवत नाही कारण की व्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे पालखी आल्यानंतर डायरेक्ट भेटू. तर मित्रांनो, आता डायरेक्ट भेटू पालखी आल्यानंतर. तर जेवण वगैरे बनवायचं चालू झालं, तुम्हाला दाखवतो. तर दुर्वा साफ करतोय, दुर्वा साफ करून आता तर काही दुर्वा साफ करायला चुकले.
हा नाही हा बघा.
तर कसं टाकूया आणि इकडे साफ करूया. चिकन झालं सगळं घाण व्हेज भाजी, भात, राईस आणि डाळ. इकडे चिकन बनवतोय बाहेर. ते पालखी बसणार आहे. इकडे असं हे काढलेले रांगोळी सारखं, ह्याला कणा बोलतात कोकणात. बघू शकता तुम्ही, इकडे पालखी बसणार आहे. तर पालखी अजून आलेली नाही, येईल आता थोड्या वेळातच. बघू शकता पालखी येते.
तर त्यांचं पोऱ्या तर
आता तुम्ही बघितलं असेल पालखी घरी आलेली आहे. तर आता जे माणसं आले पालखीसोबत त्यांना जेवण आहे आता, तर जेवायला वाढले आहे. तुम्हाला दाखवतो पंगत बसले ते. आता जेवण वगैरे झालेलं आहे, मी पण जेवलो आताच. तर आता जेवलो तर आता लवकर झोपायला लागेल, कारण की उद्या सकाळी लवकर पालखी निघणार आहे आणि सकाळी नमन वगैरे असेल ते मी तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप जास्त मोठी नको व्हायला म्हणून व्हिडिओ छोटे छोटे क्लिप्स काढतोय. तर पालखी ते आता तुम्ही मागाशी बघितलंच, पालखी आपल्या इथं आले. तर आता जेवलो वगैरे, जे माणसं आले सगळे पालखीसोबत ते लोक पण जेवले. तर आता इथं बसलोय, तर डायरेक्ट भेटूया सकाळी. सकाळचे 7 वाजले, तर उठलो, तर आंघोळ वगैरे करू. बाहेर आता पूजा वगैरे होईल, डायरेक्ट भेटतो आंघोळ झाल्यानंतर. आता आंघोळ वगैरे झालेली आहे, तर आता पालखी थोडं नमन होईल ते तुम्हाला दाखवतो.
सुरेश, ही घंटी दे.
की निघालेली आहे, तर चल तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, पालखी गेलेली आहे, तुम्ही बघितलं असेल तर पालखी गेलेली आहे. आता दुसऱ्या गावात जाईल, मग तिथून दापोलीत जाईल. आणि मध्ये तुम्ही बघितलं असेल, पालखी काल रात्री आलेली, इथे थांबलेली, आज गेले पालखी दुसऱ्या गावात. तर मित्रांनो, हा ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे हा ब्लॉग मी इथे संपवते. तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून बघायला भेटेल. आता दुसऱ्या गावात जायचं, तिथं पालखी वगैरे सजवायचे, ते पण मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे हा ब्लॉग मी इथे संपवतो आहे. ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं आवर्जून कळवा. असंच बस भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आता जाऊया, 12 वाजता पालखी सजवायला जायचं आहे, ते पण मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेनच. तसंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.